लिटरली तिच्या नाकातोंडात ती बासुंदी गेली होती, तिचे अख्खे कपडे भिजले होते, सगळं झालं होतं.
हं.
ज्या सीनमध्ये खूप त्रास होतो ना तो सीन खूप भारी होतो.
<laughs>
<laughs> एक आहे लॅब्राडॉर, एक आहे गोल्डन रिट्रीवर.
हं.
जगात मी सगळ्यांवर खूप प्रेम करतो, पण त्यांच्यावर एक टक्का जास्त करतो.
हं.
आई वडिलांना वेळ नाही देऊ शकत आपण.
आता
आणि प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्ह बघते यार ही बाई. चल ना आज जाऊया लवकर वगैरे, मला नाही काय, हा हा चेहराच नाही बघितलाय मी दीप्तीचा.
हं.
शी एक्स्ट्रीमिस्ट आहे ना, पटकन नाही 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 आता घरी वेळ द्या, नाही नाही आता हे करा, ते व्हेरी सिली, पण हां ती होती थोडीशी खंत.
हं. हं.
मी ती टीम म्हणून आम्ही ते सगळं सुरू केलं क्रिकेट मॅचेस खेळायला, आणि आता ते सगळे खेळतात.
हं. कमाल आहे. <laughs>
<laughs> दरवेळी त्यांचे मी फोटोज बघतो, मला असं होतं यार मला पण पॅडअप करू द्या ना यार, मला पण ओपन करायचं यार.
हां.
नातं टिकून टेकून ठेवण्यासाठी थोडंसं कॉम्प्रोमाइज केलं तरी चालतं.
पण हे हे जगात असतं हेच मला आईने कधी कळू दिलं नाही.
हं.
अरे मी ॲक्टर आहे, मला काहीतरी वेगळं दाखवा ना.
मी संसार माझा रेखिते ही नवी मालिका आपल्या भेटीस येते आणि या निमित्ताने एक छान जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात? आणि मला फार कौतुक करावंसं वाटतंय, कारण की एवढे इंटरव्ह्यू घेऊन सुद्धा तुम्ही एकदम फ्रेश दिसताय, याचा राज काय? <chuckles>
याचा राज एवढंच आहे, नवीन मालिका येते, खूप एक्साइटमेंट आहे आणि आमची मालिका जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते, कारण तुम्ही मीडियाचे सगळे मित्र आमच्या पाठीशी उभे असता.
हां. हां. हं. हं.
आणि आज पहिल्यांदा असं झालंय की इतके दिवस आम्ही बँकिंग करायचं म्हणून मेहनत करतोय आणि हे मित्रमंडळी सगळे भेटले, त्यामुळे तुम्हाला भेटण्याची एक्साइटमेंट जास्त आहे.
हं. हं.
आणि पुन्हा एकदा की तुमच्याकडनं जी प्रतिक्रिया येते ना ती खरीखुरी असते, कारण खरंच हरीश म्हणाला जसे तुम्ही आमचे मित्रच आहात, तर त्याच्यामुळे तो ती एक्साइटमेंट होती की तुम्ही येऊन जेव्हा प्रोमो तर बघितला होता, पण आता टायटल सॉन्ग पण बघितलं आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूपच गरजेच्या असतात, त्या खऱ्या असतात, म्हणून ती एक्साइटमेंट होती.
हं. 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 कमाल आहे. प्रोमो पाहायला अत्यंत खरंच खूप छान आणि टचेबल आहे. त्याच्या छटाही साधारण कळाल्या, पण त्या छटांमध्ये तुमचे गुण आणि अवगुण कोणते आहेत खऱ्या पात्रामध्ये? <chuckles> हां.
माझ्या पात्रात गुण काही नाहीच आहेत असं मला वाटतं, त्याच्यात अवगुणच आहेत सगळे.
हं. हं.
आणि ते ठेवण्यामागचं, ते पात्र तसं असण्यामागचं कारणही मला असं वाटतं की त्याचं प्रतिनिधित्व करणारे खूप लोक आहेत या जगात, आणि दुर्दैवाने दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा अशी माणसं आहेत.
हं. हं.
सो मुद्दाम ते पात्र तसं ठेवण्यात आलंय जेणेकरून समोरच्या माणसाला किंवा पाहणाऱ्या ऑडियन्सपैकी खूप लोकांना ते कनेक्ट होईल आणि बघणाऱ्या लोकांना कळेल की मी जेव्हा असं काहीतरी वागतो त्यावेळी मी असा दिसतो, आणि जेव्हा हे दिसणं कळतं ना त्यावेळी ते छापलं जातं कुठेतरी आणि कळतं की हे मी नाही वागलं पाहिजे.
हं. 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 हं.
आणि तसंच मला हिच्या पात्राबद्दल पण वाटतं, ती बेटर सांगेल खरं तर.
हं.
नाही, मला काय सांगायचं की अनुप्रिया ही गुणीच आहे आणि खूप पॉझिटिव्ह आहे.
हं.
आपल्या संसाराला, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या प्रेमासाठी ती काय काय निर्णय घेते किंवा कशी कशी ज्या पद्धतीने वागते हे
हं.
हे मला वाटतं प्रेक्षकांना बघायला आवडेल, म्हणजे कारण ते मी कन्व्हिन्सिंगली करण्याचा प्रयत्न केला आहे.
हं.
तर या
ओके. साधारण पंधरा दिवस तुमचं शूटिंग झालेलं आहे. सो पहिला दिवस म्हणजे पहिलं शूटिंग किंवा पहिली भेट, त्याविषयी काय सांगाल बरं दोघंही?
काय सांगू मी की हरीश बरोबर मी आम्ही एक सीन असा कुठला तरी सीन आम्ही परफॉर्म केला नव्हता एकमेकांबरोबर, पण चित्रपटात काम केलं आहे, सेम चित्रपटात असं.
हं.
आणि नेहमीच त्याचं काम आवडत आलं आहे त्याच्या पहिल्या मालिकेपासून. जेव्हा ओळख पण नव्हती आणि मी जाऊन सेटवर गेले कुठल्या दुसऱ्या आर्टिस्टला भेटायला, त्याला जाऊन म्हटलं की कमाल काम होतंय, कारण ते आवडतं आपलंसं ते कॅरेक्टर वाटलं होतं.
हं. हं.
आत्ताही तसंच होतं, जेव्हा मला कळलं की हरीश आहे, म्हणजे हरीशचं नाव जेव्हा आलं आणि मी म्हटलं अरे परफेक्ट, म्हणजे आमचे क्रिएटिव्ह डिरेक्टर आहे, तिला मी म्हटलं की नाही अरे कमाल होतील आमचे सीन्स, शेवटी तुमचा निर्णय आहे.
हं. हं.
आणि त्याच्या बाबतीतही तसंच झालं. पहिला दिवस आमच्या वर्कशॉपचा, जेव्हा आम्ही दोघंही असे आहोत की एकमेकांना किंवा कुठल्याही आर्टिस्टला पहिल्या ह्याच्यात, मी त्याच्याबद्दलही का सांगते कारण तो एक कळलं आहे मला त्याच्याबद्दल की आम्ही जज नाही करत की हा असं असेल तसं असेल, आणि शेवटी परफॉर्मन्स सगळं असतं.
हं. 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 हं.
सो वर्कशॉपला आम्ही एकदम प्लेन प्लेन आम्ही वाचत होतो, पण त्याच्यानंतर जेव्हा पहिला दिवस आला तर पहिला सीन आमच्यापासूनच चालू झाला आणि त्याच दिवशी असं एकदम क्लिक झालं की अरे परफेक्ट, म्हणजे आम्हालाच असं वाटलं की अरे हे कास्टिंग परफेक्ट झाले, कारण सेम स्कूलिंग असल्यामुळे style of working basically schooling हां मॅच होत होती की तेवढंच दहाव्या विचार करून घेणं किंवा तो त्या सीनमध्ये आहे तर त्याला वेळ देणं, माझ्या सीनला तो मला वेळ देतो, नो इन्सिक्युरिटीज.
हं. हं, हं. match होत होतं. हं. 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 हं.
सध्या तरी असं चालू झालं आहे आणि ते असंच कायम राहील, because आम्हाला हवं आहे की आमचा तो सीन किंवा आमची ती मालिका छान व्हावी, ह्याचा ह्याच्यासाठी तो पूर्ण अट्टहास.
हं.
सो असे अजिबात इनिबिशन्स नव्हते की पहिल्या दिवसापासनं आणि आत्तापर्यंत तरी आम्ही भरपूर सीन्स केलेत, वीस दिवस झालेत, असं काही वाटलं नाही.
हं. हं, हं. हर्षदा, तुला सेम मम आहे का आहे काही खास पहिला दिवस?
नाही नाही हंड्रेड पर्सेंट ममा आहेच आहे.
हं.
खास म्हणजे की मला कायम सिन्सिअर लोकांबरोबर काम करायला खूप आवडतं आणि आजपर्यंत जेवढा काही अभिनेता म्हणून मी प्रवास केला आहे त्याच्यामध्ये त्याचं काय म्हणतात सक्सेसच्या मागचं एकच सूत्र आहे, ते म्हणजे सिन्सिअर असणं.
हं. हं. हं.
आणि दीप्ती जेवढी सिन्सिअर आहे तेवढं सिन्सिअर अभिनेत्रीबरोबर मी कधीच काम नव्हतं केलं.
हं.
म्हणजे उन्नीस बीस सगळे इकडे तिकडे असतात, पण आमच्या बाबतीत ते आहे. म्हणजे मी जर तिला म्हटलं की दहा वेळा सीन वाचायचं, ते म्हणेल अजून एकदा वाचूया का.
हं. ओ! हं.
सो ही गोष्ट खूप पथ्यावर पडते आणि दोन्ही अँगलनी. कधी कधी असं होतं की इतके सिमिलर आम्ही आहोत आज, पण उद्या असं होऊच शकतं की मी म्हणेल की दीप्ती मी दमलोय यार, थकलोय, त्यावेळी मला माहिती ती म्हणेल चल ना चल ना मी आहे, अजून एकदा वाचूया, माझ्यासाठी वाचूया चल.
हं. हं.
हे पुश करणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा जसं आपण फिफ्टी ओव्हरची मॅच बघत असताना मधला जो सिंगल सिंगलवाला झोन असतो, ज्याला म्हणतात की बारी को बनाना, तर त्याच्यासाठी दोन बॅट्समन खूप खंबीर असणं गरजेचं आहे आणि असं एक करेक्ट को ॲक्टर असल्यानंतर व्यवस्थित पार्टनरशिप होते.
हं, हं. हं, हं. हं. हं, खरंय. मी असं ऐकलंय की तू ओव्हरवेल्म झाला होता, म्हणजे दीप्तीचा कोणता सीन होता पेयाचा, तो किस्सा नेमका काय होता शूटिंग दरम्यान?
<laughs> ॲक्च्युली तो सीन असा होता की अविनाश घरी येतो, म्हणजे अविनाश त्याच्या मित्राकडे हिला घेऊन जातो आणि तिथे तिचा मित्र तिला बासुंदी ऑफर करतो.
हां. हं. हं.
सो तो ते बघत असतो आणि फक्त मित्रांनी ऑफर केलेली बासुंदी ती खूप चवीनं खाते.
हं. हं.
ही गोष्ट त्याला खटकते की मित्रांनी ऑफर केली होती ना, मी नव्हती केली.
हं.
सो त्या इन्सिक्युरिटीमध्ये तो घरी आल्यावर तो पातेलं भरून बासुंदी घेऊन येतो आणि ती अख्खी बासुंदी उलटी येईपर्यंत तिला पाजतो.
हं. ओ हां.
सो असा तो सीन करायचा होता. सो जेव्हा तो वाचला तेव्हाच तो खूप अवघड वाटला होता की यार हे कसं होणार, आणि व्यक्ती म्हणून ते दोघांनाही पटत नाही आम्हाला, कुणालाच न पटणार काय, बट स्टील करायचं आहे ना आम्हाला.
हं. हं. हं.
सो जेव्हा तो सीन परफॉर्म करायची वेळ आली त्यावेळी ऑनेस्टली मी आज तिच्या तिला बोललो नव्हतं ही गोष्ट, पण मी आज मी तुला सांगतो की माझा कॉन्फिडन्स जो शक्यतो एकशे दहा टक्के असतो तो फक्त दहा टक्क्यावर आला होता.
हं.
कारण ते पातेलं वगैरे बघितल्यानंतर मला असं वाटलं होतं की हे नाही जडपेक्षा हे कसं होणार.
हं.
सो न राहून एका पॉईंटला मी तिला विचारलं, कारण पातेल्याला एजेस असतात, सो ते लागू शकतात, हेवी पातेलं आहे, ते डिस माझ्याकडून चुकून हललं काही झालं ओठ फाटू शकतो, हिरडीला लागू शकतं, आणि आपल्याला सीन करायचं आहे, आपल्याला मालिका करायची, तू हिरोईन आहे आणि एक तू एक माणूस आहेस त्याही पलीकडे.
हं. बरोबर, हो. खरंय. हं. हं. हं.
सो मी खूप काळजीपूर्वक तिला विचारलं होतं, म्हटलं मी हे करू ना, चालेल ना तुला? ती म्हटली तू अजिबात घाबरू नकोस, तुला जे हवं जे करायचं ते तू बिंदास्त कर, तू नको घाबरूस, कारण तू जर मला होल्ड बॅक करून ते केलं नाहीस ना तर मला पण तो फील येत नाही.
हं. बरोबर, हां.
सो मला तिथे ना खूप कॉन्फिडन्स आला. मग आम्ही टेक्निकली कसं करायचं ते आम्हाला कळलं होतं.
हं.
सो तो सीन पूर्ण झाला, ज्याच्यामध्ये लिटरली तिच्या नाकातोंडात ती बासुंदी गेली होती, तिचे अख्खे कपडे भिजले होते, सगळं झालं होतं.
हं.
आणि मी बघितलं ते सगळं खाली ती बासुंदी, म्हणजे आम्हाला नॉशिया आला होता त्यावेळी त्या दुधाच्या वासाचा, इतका वेळ आम्ही तो बासुंदीचा सीन करत होतो.
हं, हं. हं, हं.
ब बट ते जेव्हा सगळं संपलं त्यावेळी माझ्या मनात ओव्हरवेल्म म्हणून एकच विचार होता की ही होती म्हणून हा सीन झाला, ह्याच्या जागी कदाचित मी असतो तरी मी सांगितलं असतं की आपण थोडं थांबूया, बट ती नाही थांबली, ती तिथेच उभी होती.
हं. हां.
सीन संपेपर्यंत तिला बसायला चेअर दिली, नंतर ती चेअर पण काढून घेतली कारण कॅमेरा प्लेस करायचा होता. ती उभी राहिली, ती सीन संपेपर्यंत उभी राहिली, तिने एकही सेकंद असा घालवला नाही की नाही मला थांबा, मग मला हे जरा धुवूनच पाहिजे किंवा मला, कारण हे बघतो आजकाल खूप ॲक्टर्स लोकांना हे असं होतं की नाही थोडासा हे थोडंसं हे करा, थोडंसं ते करा, पण नाही, शी स्टूड बाय it.
हं. हं. हं.
कारण दोघांचंही एकच म्हणणं आहे की सीन चांगला करूया ना यार, आणि ह्याही पलीकडे माझं एक पर्सनली काय असतं माहिती आहे, ज्या सीनमध्ये खूप त्रास होतो ना तो सीन खूप भारी होतो.
बरोबर, हं. <laughs> हे भारी आहे.
<laughs> हे माझं खरंच एक आतून आहे की या सीनला खूप त्रास झाला ना तर हा सीन लोकांना खूप आवडणार आणि होतं तसं शंभर टक्के होतं.
हां.
सो मी मला त्या क्षणी वाटलं की आपण खूप सेम पेजवर आहोत दीप्ती आणि आणि मी आमच्या ज्या निर्माता, क्रिएटिव्ह प्रोड्युसर आणि निर्माता आहेत त्यांना मी सांगितलं, श्वेताला म्हटलं ट्रस्ट मी, ही नसती तर हा सीन झाला नसता.
हं. हां. हं. वॉव! हं.
आणि that was the point जेव्हा मला असं खूप खूप छान वाटलं तुझ्या.
हां, दीप्तीताई तू घाबरली होतीस. काय नेमकं तो सीन समोर आलेला काय एक्झॅक्ट मनात काय होतं?
<clears throat> नाही, नाही, मी घाबरले नव्हते. मी खूप एक्सायटेड होते आणि खूपच म्हणजे असे काही सीन झाले माझ्या आणि हरीशच्या वाटेला, तर आम्ही खूपच असे खूप म्हणजे ज्यांनी अ, लिहिलंय, अ, ज्यांनी हे घडवलंय ते एक्सायटेड, त्याच्यापेक्षा दोनशे टक्के आम्ही एक्सायटेड असतो सगळ्याच सीनमध्ये.
हं. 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 हां. हं.
जेव्हा हरीश आणि मी आम्ही एकमेकांच्या समोर आहे, कारण आम्हाला माहिती की तो आउटपुट चांगला असेल.
हं. हं.
तर <clears throat> मला कळत होतं की हरीश <clears throat> कितीही असा मस्तीखोर दिसत आहे, तो मस्तीखोर आहे किंवा पण तो ट्रबलसम नाही आहे.
हं.
त्या मला कधी त्यांनी त्रास नाही दिलाय किंवा सीनमध्ये पण एक अभिनेता म्हणून त्याचा कधी त्रास झाला नाही आहे मला. तो खूप समजून उमजून काम करणारा नट आहे आणि मला माहिती आहे की तो एक्स्ट्रा काळजी घेत होता.
हं.
तो ते एजेस चेक करत होता. हे मी चेक केलं की अरे हे कसं होईल, मग ते अच्छा आहे ना, फिर उसको कव्हर करके रखो.
हां. हं.
मला काही हे नव्हतं, माझं लक्ष नव्हतं तिकडे, पण त्याचं लक्ष होतं.
हां.
म्हणून मी त्याला फक्त म्हटलं की बाबा तू बिंदास कर, तू काही घाबरू किंवा मला धरायचं होतं तर मग मग केस खराब होतील किंवा तुला लागेल. मी म्हटलं नाही तू कर, कारण तो जितका माझा सीन होतो तितका त्याचा पण सीन आहे आणि परत तोच अट्टहास की तो सीन चांगला व्हायला व्हायला पाहिजे.
बरोबर. हं.
आणि तो असा सीन आहे ना की तो प्रेक्षकांना असं एकदम आयदर राग येईल, घृणा येईल आणि असं पण म्हणतील की अरे दोघांनी उत्तम काम केलंय.
हं.
म्हणजे तो असा अंगाला म्हणजे मनाला भिडणारा असा सीन आहे.
हं.
सो अजिबात भीती नव्हती, इनफॅक्ट मज्जाच आली आणि असे सीन्स अजून वाटेला येऊ दे.
कमाल आहे. म्हणजे यावरून तुमचा विश्वास एकमेकांवरचा तो दिसून येतोय.
शंभर टक्के.
<chuckles> आता एक गेम आहे, म्हणजे मी काही शब्द म्हणणार आहे, त्यावर तुम्हाला व्यक्त व्हायचंय.
ओके.
हं. सो पहिला शब्द आहे कॉम्प्रोमाइज.
लग्नात असो किंवा कुठल्याही नात्यात नात्यात असो, ते नातं टिकून ठेकून ठेवण्यासाठी थोडंसं कॉम्प्रोमाइज केलं तरी चालतं, करावं.
हं.
आपल्याला खूप काही शिकून जातं शिकून जातं ते.
ओके. हर्षदा.
मला असं वाटतं कॉम्प्रोमाइज ही गोष्ट बाकी सगळीकडे माझ्या आयुष्यात लागू होते, बट एकाच ठिकाणी मी लागू करत नाही, ती म्हणजे जेव्हा जे काही बारा अठरा तास आम्ही शूटिंग करतो त्या शूटिंगच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज.
हं. हं.
कॉम्प्रोमाइज मला आवडतच नाही तिथे, मग ते काही असू दे, मग ते स्वतःच्या तब्येतीचं असू दे, समोरच्याच असू दे, but no, we have to do this, we have to do this, push yourself.
हं. Wow!
त्यामुळे कॉम्प्रोमाइज ही गोष्ट उलट्या अर्थाने मी अशी लागू करतो स्वतःवरती, बाकी ठिकाणी करूया.
हं. भारी आहे. ओके. अस्तित्व.
ह्या इंडस्ट्रीत मी असणं, मी एक अभिनेता म्हणून लोकांनी मला ओळखणं आणि जेव्हा कधी बाहेर पडल्यावर लोकांच्या डोळ्यामध्ये ती ओळख दिसणं, हे माझं अस्तित्व.
हं. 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 ओके. सेम.
मम.
ओके. नवरा.
मज्जा.
<laughs> ओके.
<laughs> मज्जा फक्त, म्हणजे त्याच्याबरोबर मज्जा आली पाहिजे.
फक्त मज्जा?
कोणी नवरा म्हणजे मी तसा आहे हे शंभर टक्के माझ्या बायकोला माहिती आहे, पण तुझं पण आहे मला माहिती आहे
हां. हां. संसार छान.
हो.
एकदम.
माझा नवरा आहे मजेशीर. मीच नाही आहे जरा मजेशीर.
हां.
तो तो धमाल आहे, टाइमपास आहे आणि चिल आहे, एकदम चिल.
हं, हं.
तर ते मला तसं ते चिल वातावरण असणं ते आवडतं. शिस्तप्रिय आहे, पण असं चिल आहे एकदम.
हां.
मीच जरा हायपर आहे.
हां, प्रेम.
प्रेम अ, ह्याच्या वेगवेगळ्या काय म्हणतात छटा असतात आणि अ, वेगवेगळ्या स्टेजला आपल्या त्याचं उदाहरणही मिळतं. तर प्रेम हे अ, म- एका मित्राचं पण प्रेम असू शकतं, एका मैत्रिणीचं पण प्रेम असू मैत्रिणीवर पण प्रेम असू शकतं, आपल्या मुलावर प्रेम असू शकतं, या झाडावर प्रेम असू शकतं. तशा वेगवेगळ्या ज्या छटा आहेत ते आवडतं आणि ते असणं गरजेचं आहे, कारण ते माणसाला एकटं फील नाही करवत. जे प्रेम असतं ना तेव्हा तो माणूस एकटा नसतो.
हं. ओके. हं.
माझ्यासाठी जसं की म्हटली ते त्या गोष्टी आहेच आहेत, प्रत्येकावर आपलं प्रेम असतं, बट तरी सगळ्यांपेक्षा एक टक्का जास्त प्रेम माझं अकबर बिरबलवर आहे, जे माझे कुत्रे आहेत दोन, एक आहे लॅब्राडॉर, एक आहे गोल्डन रिट्रीवर.
हं. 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 हं.
जगात मी सगळ्यांवर खूप प्रेम करतो, पण त्यांच्यावर एक टक्का जास्त करतो.
हं. कमाल आहे. शेवटचं, संसार.
माझी मालिका मी संसार माझा रेखिते, त्यातला संसार हा एक शब्द आहे आणि तो रिअल लाईफमध्ये पण मला खूप प्रिय आहे दीप्ती केतकर म्हणून.
हां. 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 हं.
त्याच्यामुळे मी आहे आज, त्याच्यामुळे माझं अस्तित्व आहे आणि तो मला जपायला खूप आवडतो.
ओके. दादा?
मला वाटतं जसं ही म्हणते तसं जनरली दोन माणसांचा संसार असतो, पण आमचा ऐंशी लोकांचा संसार आहे आणि हा संसार बीइंग फेसेस आम्हाला दोघांना सांभाळायचा आहे आणि आम्हाला हा रेखायचा आहे.
हं. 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 हं.
सो पाचशे, हजार, दीड हजार, दोन हजार जितकं जमेल, जितकं लोकांपर्यंत पोहोचवता येईल तितका हा संसार आम्हाला दोघांना चालवायचा आहे या उरलेल्या अठ्ठ्याहत्तर लोकांच्या साक्षीने.
हं. वॉव! किती छान. शेवटचे दोन तीन वेगळे प्रश्न आहेत, त्याकडे आपण येऊयात. स्वप्नांच्या मागे धावताना कोणत्या गोष्टी मागे राहतात असं वाटतं?
अम, स्वतःसाठी स्वतःचे असलेले एक्सपेक्टेशन्स, ते समाधान आणि तुम्हाला सगळं मिळालेलं असतं ना, ते तुम्ही उपभोगत नाही असं.
हं.
म्हणजे माणूस विसरून जातो.
हं.
ते पुढे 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 ते तुम्हाला मिळालंय ते अनुभवा, ते एक्सपिरियन्स करा, अ, त्याची मजा लुटा आणि समाधानी व्हा.
हं. हं.
ते माणूस अ, विसरून जातो.
ओके. हरीशदा?
मला असं वाटतं माझ्या या गोष्टीशी तुम्ही दोघेही सहमत व्हाल.
हां.
आई वडिलांना वेळ नाही देऊ शकत आपण.
आता
हं.
खरं आहे.
जेव्हा आपण स्वप्नांच्या मागे धावायला लागतो, आपल्या आयुष्यात वेगवेगळी माणसं येत जातात, आपले लाईफ पार्टनर्स येत जातात, पण आजही वळून मागे बघितलं की असं वाटतं की ते तिथेच आहे.
हं. हं.
सो आणि आई वडिलांना म्हणतोय मी पर्टिक्युलर.
बरोबर आहे. खरं आहे हे. हो, हो, हो. ओके. दुसरं, जीवनातला कोणता एक चॅप्टर फाडून फेकावासा वाटतोय?
Covid.
Covid. Okay. ताई?
कुठलंच नाही.
कुठलाच नाहीये असं? ओह!
मला कोविड पण तितकंच आवडतं, कारण देवाच्या कृपेने त्रास नाही झाला आणि तो जो वेळ मला मिळाला माझ्या फॅमिलीबरोबर, माझ्या कुटुंबाबरोबर, मला माझ्या स्वतःसाठी कोविडनंतर एक वेगळी दीप्ती होती, जी स्वतःची खूप काळजी घ्यायला लागली, स्वतःवर खूप प्रेम करायला लागली, जी अ, म्हणजे सगळं सांभाळून, नाही तर पहिलं आधी दुसरे असायचे, मग मी असायचे.
हां. हं. हं. हं.
त्यानंतर मी ठरवलं पहिलं मी, मी आनंदी राहिले तर मी दुसऱ्यांना आनंदी ठेवेन. सो एकही चॅप्टर असा नाही.
पण मला ना हे दीप्तीबद्दल, दीप्तीचं खूप आवडतं आणि मी हे तिच्याकडून शिकण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
जशी अनुप्रिया आहे ना, मी हे उगाच तुला सांगायचं म्हणून सांगत नाही, मी हे खूप बघितलंय तिला.
हं.
तिचा एक आयुष्याची लाईन सांगतो मी तुला, जी मला कळली आहे, की कधीच कुठलाच माणूस मुद्दाम काहीच वागत नाही.
हं. बरोबर.
सगळे चांगले असतात, फक्त परिस्थिती काहीतरी उन्नीस बीस असते.
हं.
आपण त्यांच्या अँगलने विचार केला तर तुलाही पटेल की तो माणूस बरोबर वागतो.
बरोबर आहे. हं.
आणि त्यामुळे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्ह बघते यार ही बाई.
हं.
आणि हे इतकं छान वाटतं ना मला, कारण I never saw Dipti cribbing, I never saw her की चल ना आज जाऊया लवकर वगैरे, मला नाही काय, हा हा चेहराच नाही बघितलाय मी दीप्तीचा.
<chuckles> हं. हं. हं.
आणि टचवूड कधीच नको बघायला, बट he हे मी तिच्याकडून शिकणार आहे की कायम पॉझिटिव्ह राहूया.
ओह! किती छान. हां, हां.
म्हणजे मला कोविड पिरियड तसं वाटतं की नाही मेरे को नहीं जाना है, कोविड फाड के फेक दो यार ये.
हां.
पण त्याच्यातही तू ग्लॅड, I am glad.
<chuckles> कोणी तुम्हाला गमावल्यावर कोणत्या व्यक्तीला रिग्रेट झालं असेल असं तुम्हाला वाटतं? किंवा आयुष्यातला तुमचा रिग्रेट कोणता पॉइंट आहे?
अ, रिग्रेट असं नाही म्हणता येणार, पण अ, थोडीशी त्यावेळेला जरा खंत वाटली होती मला, जेव्हा अशा दोन मालिका होत्या ज्या ते पात्र मी नाही करू शकले.
हं.
मी नाही म्हणाले, कारण मला त्यावेळेला गरजेचं होतं घरी वेळ देणं आणि अ, दोनदा नाही तीनदा अ, ती लोकं माझ्यापर्यंत आली की आता आपण ह्या चॅनलसाठी करतोय, हे तू कर, मग या चॅनलसाठी करतोय, हे तू कर.
हं. हं.
तेव्हा अजूनही थोडीशी अशी खंत वाटते की अरे यार मी करू शकले असते, पण त्यावेळेला तिकडे वेळ देता नाही आला हे करणं.
हं.
कारण ॲक्टर म्हणून तुम्हाला सगळे तुमचे अ, कॅरेक्टर्स प्रिय असतात ना, किंवा तुम्हाला वेगवेगळ्या छटांमध्ये लोकांपर्यंत तुम्हाला पोचायचं असतं की मी असं पण करू शकते, मी असं पण करू शकते.
हं. हं.
तर फक्त ते थोडंसं वाटतं की अरे यार मी करायला पाहिजे होतं, थोडंसं बॅलन्स केलं असतं, जमलं असतं दोन्ही. पण मी अशी एक्स्ट्रीमिस्ट आहे ना, पटकन नाही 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 आता घरी वेळ द्या, नाही नाही आता हे करा, ते व्हेरी सिली, पण हां ती होती थोडीशी खंत.
हं. हं. ओके.
मला खंत आहे एका गोष्टीची, मला क्रिकेट खूप आवडतं.
हं.
<laughs> सो मी इव्हेंच्युअली स्वतःची एक टीम बनवली, ज्यामध्ये माझ्या जवळच्या काही इंडस्ट्रीतल्या बाहेरच्या मित्रांना एकत्र केलं.
हं.
मी ती टीम बनवून आम्ही ते सगळं सुरू केलं क्रिकेट मॅचेस खेळायला, आणि आता ते सगळे खेळतात <laughs>
हं. कमाल आहे. <laughs>
आणि तू काम करतोस.
आणि मी काम करतो. पण मला ती खंत आहे की दरवेळी त्यांचे मी फोटोज बघतो, मला असं होतं यार मला पण पॅडअप करू द्या ना यार, मला पण ओपन करायचं आहे यार.
हां.
बट ही एक गोड खंत आहे माझ्या आयुष्यातली की यार मला क्रिकेट खेळायचं आहे.
हां. भारी. सो मगाशी ना इव्हेंटमध्ये आपण असं केलं, तुम्ही एक पेपर दिला आणि नाव वगैरे लिहायला सांगितलं.
हम्म.
सो शेवटी तुम्ही तुमच्या मनात कोणा कोण अशी व्यक्ती आहे की जिचं नाव लिहून तुम्हाला काही बोलायचं, लिहायचं, तर मग तसं शेवटी काय बोलाल?
मला माझ्या आईला thank you म्हणायचं आहे, कारण जसा अविनाश आहे असं माझ्या आईने मला कधीच होऊ नाही दिलं.
हं.
कारण मी नगरसारख्या एका छोट्याशा शहरातून येतो.
हं.
आज मुंबई म्हण, नगर म्हण किंवा महाराष्ट्रातली खूप शहर आहे, मेट्रोपॉलिटन सिटीज म्हण किंवा ग्रामीण भाग म्हण, तिथे अविनाशसारखी माणसं दिसतात.
हं.
पण त्या काळामध्ये कदाचित ते माझ्या लहानपणी हे जास्त प्रमाणात होतं, पण हे हे जगात असतं हेच मला आईने कधी कळू दिलं नाही.
हं. हं. वॉव!
तिने कधी मला हे ऐकूच दिले नाही, तिने मला कधी ते आवाज माझ्या कानावर पडू दिले नाही. तिने मला कायम हेच शिकवलं की मी स्त्री म्हणजे स्त्री, जशी पृथ्वी ही आई आहे तशी मी एक आई आहे आणि स्त्री हीच जन्म देऊ शकते, दुसरं कोणी जन्म नाही देऊ शकत.
हं.
सो लहानपणचे ते संस्कार होते, अपब्रिंगिंग होतं. आणि म्हणून मला आईला thank you म्हणायचं आहे की आज जेव्हा हे पात्र मी साकारतो त्यावेळी मला कळतं की आई तू खूप ग्रेट आहेस.
वॉव! हे फार महत्वाचं.
आणि मला सॉरी डेफिनेटली माझ्या बायकोला म्हणायचं आहे, कारण जसं आमचं लग्न झाल्यापासून टचवूड तिच्याच पायगुणामुळे माझ्या आयुष्यात खूप काम आहे आणि तिचं नावच समृद्धी आहे म्हटल्यावर तिने ती समृद्धी घेऊनच माझ्या आयुष्यात आली.
हं. समृद्धच. <chuckles>
बट इन रिझल्ट झालं असं की आम्हाला फिरता येत नाही फार, म्हणजे खूप कमी वेळ असं होतं की आम्हाला वेळ मिळतो, त्यात पण काही रिस्पॉन्सिबिलिटीज असतात घरच्यांच्या, आपण गावी जावं लागतं वगैरे वगैरे.
हं. हं. हं.
पण आमच्या दोघांचा असा वेळ नाही मिळाला. ती कधीच या गोष्टीची तक्रार करत नाही.
ओह!
बट म्हणून मला तिला सॉरी म्हणायचं आहे.
कमाल. ताई तू काय सांगशील?
असं फक्त स्त्रीलाच अ, आयुष्यातल्या कुठल्या तरी स्त्रीला सॉरी म्हणायचं असं नाहीये ना, कोणालाही मी म्हणू शकते किंवा thank you पण म्हणू शकते.
कोणालाही म्हणू शकते. हो. हो, हो. Yes, yes.
सिरियलच्या निमित्ताने आपण भेटलोय, बरोबर?
हं.
हा अजिबात मी खूप विचार करून घेतलेला प्रश्न नाहीये, पण आता हरीश बोलताना मी विचार केला की कोणाला बरं thank you म्हणू, तर मला सगळ्यात आधी म्हणजे श्वेता, श्वेता गालंडे, जी आमची क्रिएटिव्ह आणि को प्रोड्युसर आहे, तिला thank you म्हणायचे, कारण तिने माझ्या दीप्तीला बघितलं.
हं. हं. हं.
सन मराठीला thank you म्हणायचे, कारण त्यांनी पण जेव्हा माझं नाव आलं श्वेताकडून तेव्हा त्यांच्याकडून पण माझंच नाव आलं आणि ते दोघांचंही एकमत झालं की अरे दीप्तीला विचारूया, कारण त्यांनी अनुप्रियाला बघितलं माझ्यात.
हं.
अं, आणि माझ्या सारेगमाच्या टीमला किंवा माझ्या प्रोडक्शन हाऊसला thank you म्हणायचं आहे की मला अनुप्रिया साकारताना त्यांची एवढी मदत झाली, किंवा हरीश पण असो, की मला अनुप्रिया सापडत गेली किंवा सापडली आहे असं मी म्हणेन आणि ती सापडत जाईल.
हं.
कारण एक अभिनेत्री म्हणून मला आहे ना चांगल्या सगळ्यांनाच असं असतं, पण तरी माझं असतं की I am very particular choose करताना की मला तिकडे इमोट करता आलं पाहिजे किंवा दररोज जाऊन मला ते छान परफॉर्म करता आलं पाहिजे ते. कारण जो मी अट्टहास केला आहे की अब-, आता अभिनेत्री व्हायचं आहे, तर त्यासाठी मी माझं, अ, माझं घर बाजूला ठेवते, माझ्या मुलीला बाजूला ठेवून मी इतके तास इकडे देते, तर मला ते हंड्रेड अँड टेन पर्सेंट नाही दोनशे टक्के चांगलं करायचं आहे. तर काय झालं की मागे ज्या मी काही काही स्वभाव असल्यामुळे वेगवेगळ्या ज्या कॅरेक्टर्स केलेले, तर लोकं मला त्याच पठडीतले कॅरेक्टर्स विचारत होते जे मला करायचं नव्हतं. म्हणजे एक नेगेटिव्ह केलं तर आता परत सगळं नेगेटिव्ह नेगेटिव्ह. अरे मी ॲक्टर आहे, मला काहीतरी वेगळं दाखवा ना, म्हणजे तुम्ही क्रिएटिव्हली विचार करा. किंवा आईचा रोल केला कुठल्या वयस्कर बाईचा, मग त्याच पद पठडीतले you know characters.
हं, हं.
पण ह्या लोकांनी म्हणजे श्वेतानी किंवा सन मराठीने तिकडे वरिष्ठ जे बसलेत त्यांनी माझ्यात बघितलं हे कॅरेक्टर आणि मला ॲज अ ॲक्टर मला इमोट करायला मिळतं आहे, ह्याचा मला खूप मनापासून आनंद आहे. I am genuinely saying this.
हं.
त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार.
येस, आणि तुमचे खूप खूप आभार. आणि मला असं वाटतं की मालिकेचा जो विषय आहे तो अगदी गंभीर आणि प्रत्येकाला टचेबल आहे आणि मी प्रोमो पाहता, त्याचं जे कमेंट्स पाहता, सगळ्यांचे पॉझिटिव्ह असे रिझल्ट किंवा आन्सर्स आहेत. सो त्यामुळे मला असं वाटतं की फार यश मिळेल आणि सक्सेस पार्टीला भेटूयाच आपण.
अरे
येस,
<chuckles>
thank you,
नक्की.
Thank you.
thank you.